खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, येतो भेट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. हरी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तांसाठी, परब्रह्म हे भक्तांसाठी, मुके ठाकले भीमे काठी, मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. आ आ आ.
मी एका कीर्तनात बोललो, म्हटलं मागण्यासाठी सुद्धा अधिकारी असला पाहिजे. एक जण उठला, म्हणे बाबा मी पण क्लास टू अधिकारी. कोण नाही, नोकरीतला अधिकारी नाही, अधिकार संपन्न माणूस असला पाहिजे. ज्याने काहीतरी अधिकार मिळवलेला आहे त्याला मागायचा अधिकार आहे. कोणी मागून महत्व सांगावं. सात दिवस त्याने त्या नामाच्या माध्यमातून देवाची भक्ती करावी, देवाची सेवा करावी, काकडा करावा, हरिपाठ करावं, कीर्तन करावं, अन्नदान करावं, श्रमदान करावं. कोणी इथे झाडू मारण्याची सेवा करावी, कोणी तटाया आथरायची करायची, हो कोणी हरिपाठ. तुम्ही नुसते कीर्तन ऐकतायत, नुसते कीर्तन ऐकून आता धर्माचं रक्षण होणार नाही. घराघरामध्ये धर्माचं जागृत झालं पाहिजे, गावागावामध्ये धर्माचं जागृत झालं पाहिजे. तुम्ही निद्रिस्त आहात, तुम्ही झोपलेले आहात आणि ते तुमचा घात करताय. मैं भला मेरी बीबी भली मेरे बच्चे भले. स्वतःच्या स्वार्थी जीवनामध्ये तुम्ही आम्ही मस्त आहात, पण एक दिवस असा येईल तुमच्या मानेवर कोणीतरी एखादा लांडग्या तलवार ठेवेल, तो सांगेल बोल इस देश में. ज्ञानापेक्षाही वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानापेक्षाही जास्त महत्व सेवेला आहे. सेवा हा धारवंटा, इथे सेवेला जास्त महत्व आहे. हो, इथे सेवेला महत्व आहे. सेवेला हो मला सांगितलं जय श्रीराम, जय श्रीराम. अरे तेल लगाओ डाबर का, जय श्रीराम. संपली. काय सांगू तुम्ही? काय मागावं देवाकडे मागायचं असेल तर काय मागावं देवाकडे? आता ऐका, वेळ आपली संपली. देवाकडे मागायचं असेल तर संसार
जवाबी माझी आस,
टाळी वाजवा, आजूबाजूला उभे असलेले टाळी वाजवा. हो, तुम्ही एवढ्या केला, जगलो वाचलो, पुन्हा तुम्ही बोलवलं तर याच अभंगावर आपण पुढे सेवा करण्याचा प्रयत्न करू. देवाकडे काय मागायचं? हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. तुकोबाराय सांगतात, देवा मी तुझा दास झालो पाहिजे, पण मी तुझा व्हायला मिळतो. संतांची संगत महत्वाची आहे. तो संतांची संगत वरचं सगळं आपोआप घडणार आहे. पण चंद्रभागा पंढरपूरला आहे, वारी घडेल. चंद्रभागा तिथे आहे.
ऐका, कीर्तनाची वेळ आपली संपली. एक मिनिट फक्त वेळ घेतो, ऐका. कीर्तन आपण रोज ऐकतोय, पण सगळ्या
विठ्ठल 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 विठ्ठल
करुणा कल्लोळे करुणा कल्लोळे पांडुरंगे पा
पण इतर समाजाचे सुद्धा आध्यात्मिक क्षेत्रात तर आहे, पण शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा महानगरपालिका असो, जिल्हा पंचायत असो, तालुका पंचायत असो, गुजरात सरकार असो, भारत सरकार असो, केंद्र सरकार असो, या ठिकाणी या विस्तारातले विद्यार्थी आपल्या स्वतःचा झेंडा फडकवत आहे. पगार स्केल जर तुम्ही बघितला, महिन्याचा अडीच लाखापासून पॅकेज बघितलं वर्षाचं दहा लाखापर्यंत या विस्तारातले विद्यार्थी कमवत आहे. आज तुम्ही फोटो पाहिले असतील, काही शिक्षक असतील, काही
ये विठ्ठले भक्तजन वत्सले करुणा.
माळी करतील. मुरलीधर भगवान माळी.
कल्लोळे करुणा कल्लोळे पांडुरंगे पांडुरंगे भक्त जन वत्सले देवो विठले भक्त जन वत्सले.
या ठिकाणी
सजल जलद घन पीतांबर परिधान पीतांबर परिधान पीतांबर परिधान पीतांबर परिधान सजल जलद घन पीतांबर परिधान येई उद्धरणे येई उद्धरणे केशिराजे केशिराजे भक्त जन वत्सले येई वो विठले भक्त जन वत्सले.
या ठिकाणी प्रमुख प्रफुल्ल आलाय का? प्रफुल्ल प्रफुल्ल आलेला आहे इथं. हा, खास म्हणजे अशोक बाबूला श्रावण बागुल खरोखर यांनी ज्या वेळेपासून, हा दोन मिनिट,
नामा म्हणे तू विश्वाची जननी नामा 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 ना
लक्ष्मीनगरच्या प्रमुख जर असतील तर त्यांनी पाच वर्ष सेवा
निजरे सा निजरे म रे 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 निज निज सा सा निज रे सा निज रे म रे सा निज रे म म रे म रे सा रे म प नि रे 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 प नि प म रे नि रे सा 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 नि सा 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 नि सा रे सा नि सा रे म रे सा नि सा रे म प म रे म रे सा नि सा रे म प नि प नि सा नि सा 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 नामा म्हणे तू विश्वाची जननी नामा म्हणे तू
पाच वर्ष सेवा केली आणि त्यांचा अभिवादन विजय भाऊ करतील. फायरमॅन
वीणा
विश्वाची जननी क्षीराब्धी वासिनी जगदंबे हे क्षीराब्धी वासिनी जगदंबे भक्त जन वत्सले ये वो विठले पांडुरंग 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 Pandurang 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 Vitthala.
वीणा लावा, त्यांना आजूबाजू उभं करा, करा उभं करा. या पखवाजी. संत मंडळी सुखी असो.
मागणी तुझ प्रती आहे.
तरी पाय पांडुरंगा.
संताची निर्वेची मदती.
आणि तुझे काय न माधोया.
तुका म्हणे आता.
मजते पाये संताचिया.
वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी. मोर्चे लावा मोर्चे लावा भीमा तीरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे वेढा वेढा रे वेढा वेढा रे वेढा वेढा रे पंढरी. मोर्चे लावा भीमा तीरी, वेढा वेढा रे पंढरी.
चला चला संत जन, चला चला संत जन. आ आ आ आ चला चला संत जन, करू देवासी भांडण, करू देवासी भांडण, करू देवासी भांडण, करू देवासी भांडण. वेडा वेडा रे पंढरी, वेढा वेढा रे, वेढा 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 रे, वेढा वेढा रे पंढरी.